नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अगदी चिकन मटणसुद्धा विसरून जाल अशी कोवळ्या फणसाची भाजी. ही भाजी या पद्धतीने जर बनवली तर सुक्या मटणापेक्षाही जास्त टेस्टी बनते. तुम्ही बघू शकता किती छान भाजी बनली आहे आणि या भाजीची टेस्ट तुम्ही कधीही विसरू शकणार नाही. तर ही कोवळ्या फणसाची भाजी सोबत कांदा, वरून लिंबू आणि रोटी काय मस्त लागते. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भाजीला सुरुवात करू. मी मार्केटमधून एक किलोचा फणस आणला आहे. हा फणस कट करायला खूप सोपा आहे. पहिल्यांदा आपण चाकूला आणि हाताला तेल लावून घ्यायचे, कारण याचा चीक आपल्या हाताला लागू नये म्हणून. त्यानंतर आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ, कारण साली काढण्यासाठी खूप सोपं पडतं, त्यामुळे छोटे तुकडे करून घेऊ आणि साली काढून घेऊ. त्यानंतर जो मधला पार्ट आहे फणसाचा तो काढून टाकू. हा भाजीमध्ये वापरला तरी चालतं, पण याची टेस्ट नसते, त्यामुळे मी काढून घेतला आहे आणि सर्व फणसाचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. त्यानंतर हे छोटे छोटे तुकडे दोन बटाटे साली काढून घेत, एक चमच मीठ, अर्धा चमच हळद आणि थोडं पाणी कुकरमध्ये घालून दोन शिट्या देऊन घेऊ. आता फणस शिजे तोपर्यंत आपण या फणसाच्या भाजीचा मसाला बनवायला घेऊ. तर एका पॅनमध्ये मी पातळ चिरलेले सुके खोबऱ्याचे तुकडे घेतले आहेत, हे हलकेसे भाजून घेऊ. त्यानंतर यामध्ये एक चमच धने, दोन चमच तीळ, एक चमच जिरे, दोन हिरवी वेलची, एक मसाला वेलची, चार लवंग, दोन तुकडे दालचिनी आणि दोन लाल मिरच्या हे सर्व मसाले मंद गॅसवर भाजून घेऊ. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा सुकी पावडर बनवली व नंतर थोडी पाणी घालून बारीक पेस्ट बनवून घेतली. तर आता आपण दोन कांदे आणि एक टोमॅटो छान बारीक कट करून घेऊ. तसेच थोडीशी कोथिंबीर ही मी धुवून कट करून घेतली. आता आपला फणसही छान शिजला असेल, दोन शिट्या झाल्या आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये चार टेबलस्पून तेल घेऊ. तेल छान तापले की यामध्ये कट केलेला कांदा घालू. कांदा थोडासा भाजत आला की यामध्ये एक चम्मच आले लसूण पेस्ट घालून कांदा लाल होईपर्यंत भाजून घेऊ. त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घालू, थोडीशी कोथिंबीर घालू आणि आपण जो मसाला बनवला आहे तो यामध्ये ॲड करू.
आता हा मसाला घातल्यानंतर आपल्याला छान तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्याला मंद आचेवरतीच भाजायचा आहे. तर मला दहा मिनिटं लागली आहेत हा मसाला भाजण्यासाठी. छान तेल सुटलं आहे. त्यानंतर यामध्ये मी कोल्हापुरी लाल तिखट मसाला दोन चमच ॲड केला आणि छान परतून घेतला आहे. तुम्ही मसाला बघू शकता तेल किती छान सुटलं आहे. आता यामध्ये एक चम्मच मटण मसाला आणि उकडलेले दोन बटाटे मॅश करून हाताने घातलेत आणि आपण जो उकडलेला फणस आहे तोही यामध्ये ॲड करायचा आहे. फणसाचे जे कुकरमधील पाणी होते तेही मी यामध्ये ॲड केले आहे आणि चवीनुसार मीठ घातले आहे. झाकण ठेवू. मीठ आपण थोडंसं जपूनच घालायचं आहे, कारण फणस उकडताना आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मी थोडंसं मीठ घातलं आहे.
पाच मिनिटानंतर झाकण काढू आणि वरून थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकू. तर आपली झणझणीत फणसाची भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. Thank you.